काँग्रेस पक्षाच्या वतीनं सिडको ग्रामीण पोलीस स्टेशनच्या विभाजनाची मागणी. नवीन नांदेड शहरी भागासह लगतच्या ग्रामीण भागात गुन्हेगारी वाढत असली तरी ग्रामीण पोलीस ठाण्याची यंत्रणा सक्षम आहे. मात्र अनेक वेळा पोलीस यंत्रणा वेळेवर पोहोचण्यासह गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यात ग्रामीण पोलीस स्टेशन कमी पडत आहे. यामागे अपुरे मनुष्यबळ आणि अन्य पोलीस स्टेशनच्या तुलनेत अधिक जबाबदाऱ्यासह संबंधित पोलीस ठाण्याचे भौगोलिक क्षेत्र मोठे असल्याचे कारण पुढे येते आहे. त्यामुळं या भागातील कायदा सुव्यवस्था नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस ठाणे नांदेड ग्रामीणचे विभाजन व्हावे अशी मागणी सिडको काँग्रेस प्रभारी तथा जिल्हा प्रवक्ते बापूसाहेब पाटील यांच्या नेतृत्वात काँग्रेस शिष्टमंडळानं नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सिडको नांदेड ग्रामीण पोलीस ठाणे अंतर्गत गोदावरी नदीपात्रापासून महापालिका प्रभाग क्रमांक 19 आणि 20चा भाग, शहरी भागासह बैरामपूर, धनेगाव, बोंढार, पुणेगाव, MIDC, Tuppa, Bhaigaon, Rahegaon, Kakandi, Khupsarwadi, Gangabet, Vishnupuri, Asarjan पर्यंतचं भौगोलिक क्षेत्र आहे. शिवाय याच पोलीस ठाणे अंतर्गत गोदावरी नदीचे मोठे पात्र, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, जिल्हा सामान्य रुग्णालय, प्रादेशिक परिवहन कार्यालय, औद्योगिक वसाहत, DIG कार्यालय, विष्णुपुरी प्रकल्प, तांत्रिक शिक्षणाचे महाविद्यालय, धार्मिक तीर्थस्थळं आणि इतरही बरेच कार्य या भागात आहेत. त्यासोबतच नव्याने होत असलेला जिल्हा न्यायालय देखील काही दिवसात सुरू होणार आहे. मोठ्या राजकीय सभा व धार्मिक सोहळे याच पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोदी मैदानावर होत असतात. राज्य महामार्ग आणि गोदावरी नदी पात्र या पोलीस ठाण्याअंतर्गत येत असल्यानं रेती, धान्य, अंमली पदार्थांच्या अवैध वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्याची देखील जबाबदारी ग्रामीण पोलीस ठाण्याकडे आहे. त्यातच अपुरे मनुष्यबळ व अपुरी वाहन संख्या आहे. त्यात अधिकच्या जबाबदाऱ्या आणि मोठे भौगोलिक क्षेत्र येत असल्यानं या पोलीस ठाण्यावर प्रचंड ताण येत असून अनेक वेळा घटनास्थळावर ताबडतोब पोलीस यंत्रणा पोहोचू शकत नसल्याचं चित्र आपण अनेकदा पाहिलेलं आहे. असंही निवेदनात नमूद करत ग्रामीण पोलीस स्टेशनच्या विभाजनाच्या दृष्टीनं स्वतंत्र पोलीस ठाण्याचीच निर्मिती व्हावी किंवा ग्रामीण पोलीस ठाणे अंतर्गत येणारा काही भौगोलिक भाग अन्य पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. याप्रसंगी जिल्हा प्रवक्ते बापूसाहेब पाटील यांच्यासह अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष लतीफ शेख, कलीम शेख, कामेश भुरे, सोहन मुगटकर आदी जण यावेळी निवेदन देताना उपस्थित होते.